महादेव बोडके शनिवारवाड्यात आला तेव्हा वातावरण तंग होतं. पेशव्यांच्या वतीने नारायणराव वाघ बोलत होते. नानासाहेब, ही बातमी खरी असेल तर आपला नाश अटळ आहे. तेवढ्यात महादेवने विचारलं, माझ्यावर विश्वास ठेवा. मला शाहीरगडात जायला द्या. मी खरा कट कसा आहे ते शोधून काढेन. नानासाहेबांनी काही क्षण विचार केला आणि मंजुरी दिली. तू मराठ्यांचा गुप्तहेर आहेस, पण लक्षात ठेव, पकडला गेलास तर तुला मरण अटळ आहे. महादेव फक्त हसला. मरणापेक्षा गद्दारीचं संकट मोठं असतं, सरकार. महादेवने एक हुशार युक्ती लढवली. तो एक पर्शियन व्यापारी म्हणून गडात शिरला. त्याने सफरचंद आणि मद्य विकणाऱ्या व्यापाऱ्याचा वेश घेतला. निजामाच्या दरबारात मोठे सरदार होते. सरदार इस्माईल खान, निजामाचा उजवा हात. महादेव दरबारात पोहोचला आणि सफरचंद देताना त्याने सर्वांकडे नीट पाहिलं. गडाच्या तटबंदीवर सैनिकांचा वेढा होता. त्यामुळे बाहेर जाणं अशक्य होतं. दरबारात तो एक लहानसा खेळ खेळला. त्याने मलिक जुबेरला सांगितलं, माझ्याकडे एक अमूल्य हिरेजडित खंजीर आहे, जो मुघल बादशहाकडून निजामासाठी पाठवला आहे. मलिक जुबेरला जसा खंजीर पाहायला मिळाला, तो खूप खुश झाला. त्याने तात्काळ त्याच्या खोलीत प्रवेश दिला. आणि इथेच महादेवने चतुराईने एक कागद शोधून काढला. तो होता पुण्यावर हल्ल्याचा नक्की प्लॅन. महादेव तो कागद वाचतो तेवढ्यातच इस्माईल खानने त्याला पाहिलं. हे कोण आहे? महादेव चपळाईने तिथून बाहेर पडला. त्याला समजलं की हा कागद घेऊन तिथून पळणं आवश्यक होतं. पण ते सोपं नव्हतं. रात्रीच्या अंधारात महादेवने किल्ल्याच्या गुप्त मार्गाने पलायन करायचं ठरवलं. पण गुप्त पथकाने त्याला शोधून काढलं. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि इस्माईल खान त्याच्यासमोर आला. मराठ्यांच्या पेशव्यांनी तुला पाठवलं आहे, नाही का? महादेव काही बोलला नाही. इस्माईल खानने हुकूम दिला, याला तुरुंगात टाका. उद्या सकाळी फाशी द्या. महादेव बंदिस्त झाला. पण त्याने आधीच एक योजना आखली होती. त्याने गडावर असलेल्या मराठा समर्थक सैनिकांशी आधीच संपर्क साधला होता. त्याच रात्री मराठ्यांनी एक छोटा हल्ला केला आणि गडावर गोंधळ निर्माण केला. त्या संधीचा फायदा घेत महादेव तुरुंगातून बाहेर आला. तो धावत घोड्यावर बसला आणि वेगाने पुण्याकडे निघाला. महादेव शनिवारवाड्यात पोहोचला तेव्हा विश्रांतीराव देशपांडे नानासाहेबांना खोटं सांगत होता की तो पेशव्यांसाठी लढतो आहे. महादेवने जोरात आवाज दिला, थांबा, हा माणूस गद्दार आहे. नानासाहेबांनी चौकशी केली आणि सत्य बाहेर आलं. विश्रांतीराव, तू पेशवाईशी गद्दारी केलीस. आता तुला फक्त मृत्यूची शिक्षा मिळेल. विश्रांतीराव पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण महादेव त्याच्यासोबत तलवार लढवतो. त्या लढाईत महादेवने त्याचा अंत केला. या धाडसाबद्दल नानासाहेबांनी महादेवचा सन्मान केला. त्याला पेशवाईचा गुप्तवीर हा किताब मिळाला. इतिहासात कदाचित त्याचं नाव मोठ्या प्रमाणात नसेल, पण त्याच्या बुद्धीने आणि धैर्याने पेशवाईचा एक महत्त्वाचा कट हाणून पाडला.
ही कथा फक्त तलवारीची नव्हे, तर धूर्त बुद्धी आणि चाणक्यनीतीच्या जोरावर लढलेल्या लढाईची आहे. महादेवसारख्या गुप्तहेरांनी पेशवाईला वाचवलं, पण त्यांची नावं इतिहासात कुठेतरी हरवली. आजही जर कोण शाहीरगडाच्या भग्नावशेषांमध्ये जाईल, तर वाऱ्यात अजूनही हा आवाज ऐकू येईल. स्वराज्यासाठी मरावं, पण कधीही विकावं नाही.